शिवसेना ठाकरे गटाकडे आता काहीच शिल्लक उरलेलं नाहीये जनतेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला नाकारलाय आता त्यांना जवळ कोण करणार म्हणून परत एकदा भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू आहे ज्या देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या दारात लाचार होऊन उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दहा दहा वेळा जात आहेत ते ठाकरे म्हणजे फायर आहेत असं वाटलं होतं पण फ्लॉवर निघाले भाजपने कोणाला जवळ घ्यावं हा त्यांचा प्रश्न आहे गणेश नाईक यांनी पाहावं की ते जी निवडणूक जिंकलेत ती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढवण्यात आली होती ते त्यांचे वैयक्तिक मत असावं त्यांनी सर्व गोष्टी जर चाचपून बघितल्या तर त्यांना कळेल खऱ्या अर्थाने ही निवडणूक एकनाथ शिंदे आणि महायुतीच्या कारभारामुळे आपण जिंकलो कुणावर टीका करण्याचा काही प्रश्न येत नाही असं मत राजू वाघमारे यांनी व्यक्त केलंय मुख्यमंत्र्यांना भेटले कसं आहे की उभाटाकडे आता काही शिल्लक उरलेलं नाहीये ना उभाटाकडे कार्यकर्ते उरलेत ना उभाटाकडे नेते उरलेत जनतेने पूर्णपणे उभाटाला उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेंना नाकारलेलं आहे त्याच्यामुळे आता त्यांना जवळ कोण करणार म्हणून परत एकदा भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न उभाटाचा सुरू आहे कारण जनतेने नाकारले कुठेतरी देवेंद्र भाऊ आपल्याला जवळ करतील या भावनेने लाचार होऊन ज्या देवेंद्रजींना ते म्हणत होते कि तू की तू राहील किंवा मी राहील त्या देवेंद्रजींच्या दारात महायुतीच्या दारात लाचार बनून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दहा दहा वेळा जात आहेत याच्यावरून सिद्ध होतं की लोकांना वाटत होतं की ठाकरे म्हणजे फायर आहे पण ठाकरे फ्लावर निघाले फ्लावर हे जनतेने ओळखलं आणि म्हणून जनतेने त्यांना नाकारलं सर एकंद्रायचं झालं तर आता भाजप त्यांना जवळ नाही बघा भाजपने कोणाला जवळ घ्यावं न घ्यावं हा भाजपचा प्रश्न आहे शिवसेना आणि भाजप आम्ही महायुतीमध्ये आहोत दादा आमच्या बरोबर आहेत महायुती अगदी स्ट्रॉंगली विधानसभेमध्ये निवडून आलेली आहे लोकसभेमध्ये आमचा रिझल्ट चांगला आलेला आहे त्याच्यामुळे महायुती अभेद्य आहे आणि महायुतीचा जो निर्णय आहे तो तिन्ही पक्ष एकत्र बनून घेतात त्याच्यामुळे याचा जर निर्णय असेल तर तो तिन्ही नेते घेतील पण आता लाचारांना थारा कोण देणार गणेश नाईक यांनी खंत व्यक्त केलेली आहे एकनाथ शिंदेच्या काळामध्ये कारभार झालेला आहे अशीच आम्ही चाल दखल करत पुढे घेऊन मात्र एक खंत व्यक्त केली मुख्यमंत्र्यांसमोर टीका केली मला असं वाटतं की गणेश नाईक साहेबांनी जरा लक्ष देऊन बघायला पाहिजे जी निवडणूक गणेश नाईक साहेब स्वतः जिंकले ती निवडणूक महायुतीची निवडणूक ही आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीची निवडणूक लढण्यात आली आणि या निवडणुकीचा जो विजय आहे याचा मोठा हिस्सा हा आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेल्या कामामुळे हा विजय झालेला आहे त्याच्यामुळे मला वाटतं ते त्यांचा वैयक्तिक मत असावा त्यांनी सगळ्या गोष्टी जर चाचकून बघितल्या तर त्यांना कळेल की खऱ्या अर्थाने ही निवडणूक एकनाथरावजी शिंदेंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या घेतलेल्या निर्णयामुळे आणि महायुतीच्या एकत्रित कारभारामुळे आपण जिंकलो त्याच्यामुळे कोणावर टीका करण्याचा काही प्रश्न लाडकी बहिणी आहे जे आहे ते अद्याप काढलं गेले नाहीये मला असं वाटतं की याचा निर्णय महायुती घेईल आणि त्या बाबतीत त्या जिल्ह्यातला जो निर्णय असेल तो महायुतीचे वरिष्ठ नेते घेतील मी बोलणं त्याच्यात योग्य ठरणार आहे